आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी. मंचर नगर पंचायतची निवडणुकीचे आता वातावरण तापू लागले आहेत. या ठिकाणी आपण काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणी विकासाची कामं झालीत का?
हो, या ठिकाणी विकासाचे काम झालेले आहे. मंचरमध्ये वार्ड क्रमांक 9 मध्ये रस्त्याचे काम झाले, पेविंग ब्लॉकचे काम झाले. परत आमची बिस्मिल्ला बाबाची दर्गा आहे, तिथं वॉल कंपाऊंड वगैरे साहेबांनी बराचसा फंड दिलेला आहे.
या प्रभागातून कोणाला वातावरण चांगलं आहे असं तुम्हाला वाटतं?
या नाहिदा बानू अजमत खान पठाणला चांगला आहे.
नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार कोण वाटतोय तुम्हाला?
आहे मोनिका सुनील बाणखेले.
त्यांनी या भागामध्ये काही विकास केलाय का?
आहे, सुनील शेटने पण विकास केलेला आहे.
तुमच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतात का?
हो, होतात होतात.
तुमच्या कौमसाठी, तुमच्या या भागासाठी त्यांनी काही निधी दिलेला आहे का इथे?
हा, वळसे पाटील साहेबांनी निधी दिलेला आहे आम्हाला.
विरोधक म्हणतात की या भागामध्ये विकास झाला, परंतु त्यामध्ये भ्रष्टाचार झाला.
नाही, ते आता विरोधक येते इथं बोलतच राहणार, पण काम झालेलं आहे इथं.
आहोत प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी. या ठिकाणच्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत का या प्रभागामध्ये नगरपंचायतसाठी कशा प्रकारचे वातावरण आहे. विरोधक सांगतायत की त्यांनी कामं केलेत, वळसे पाटील सांगतायत की त्यांनी कामं केलेत, आढळराव सांगतायत त्यांनी कामं केलेत, पण त्यांचे विरोधक सांगतायत त्यांना आम्ही कामं केलेत. नेमकं कामं केलेत कोणी?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये आणि गावाच्या विकासाच्या कामामध्ये साहेबांचा आणि दादांचा फार मोठा वाटा आहे. विरोधक टीका करतील, आपल्या तोंडाने सांगायला काय जाते, त्यांनी काय केलं नाही तरी सांगतील ते. पण आता हा रस्ता झालेला आहे, एक उदाहरण म्हणून मी दाखवतो की साहेबांच्या निधीतून झालेला आहे. आणि मतदार जे आहेत या प्रभागामधले आणि गावामधले, त्यांना एक मी असं सांगू इच्छितो का विरोधकांच्या बोल थापा किंवा त्यांच्या कुठल्याही गोष्टीला बळी न पडता आपण साहेबांनी आणि दादांनी जे जे काही उमेदवार दिलेले त्यांच्या मागे उभे, खंबीरपणे उभे राहून विकासाच्या वाटचालीस आपण सामोरे जाऊन विकास कामामध्ये आपला हातभार लावू, एवढं सांगून मी.
प्रभाग 9 मधील कामे कोणी मार्गी लावली आहेत आणि कोण लावू शकतं असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत आम्ही बघितलेलं आहे, साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. मुस्लिम समाजाची मोठमोठाली कामे पण भरपूर केलेली आहेत. बाकीच्या समाजांची पण कामे केलेली आहे. रस्त्याचे असू द्या, गटारीचे असू द्या, छोटे मोठे प्रश्न असतील. त्याच्यानंतर पाणी पुरवठा योजना साहेबांच्या मार्फत मार्गी लागलेली आहे. दादांचा भरपूर मोठा वाटा आहे आणि इथून पुढे पण ते दोघे या विकास कामाला पुढे घेऊन जातील असे आम्हाला आशा आहे.
प्रभाग 9 मधून नगराध्यक्ष पदासाठी कोणाला अधिक प्रमाणात पाठिंबा असेल?
मोनिका सुनील बाणखेले नगराध्यक्ष पदासाठी एकदम उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि त्यांना जनतेचा खूप प्रतिसाद आहे.
त्याच का बाकीचे देखील उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही का पाठिंबा दर्शवत नाही?
नाही,
तर ते तुम्हाला योग्य का वाटत नाही?
त्याचं कारण असं आहे का दादाची राष्ट्रवादी आणि नामदार दिलीपराव वळसे पाटलांची राष्ट्रवादी हे खूप ताकदीने काम करतात आणि ताकदीने त्यांच्या मागे खंबीरपणे उभे, निधी आणायला खूप सक्षम आहे, निधी आणायला खूप सक्षम आहेत ते.
विरोधक म्हणतात की त्यांनी 102 कोटीचा निधी आणला, परंतु तो कुठे दिसत नाही. याविषयी तुम्हाला
नाही, निधी निधी दिसतोय ना साहेब, कसा नाही दिसत? गार्डन असेल, परत रस्त्याची कामं असतील, पाणी पुरवठा योजना असेल, कुठं कचरा आपल्या मंचरमध्ये कचरा कुठं दिसत नाहीये. निधी भरपूर आहे.
मंचर नगरपंचायत मधील मतदार सांगतायत की निधी आलाय आणि तो निधी वापरण्यात देखील आला आहे. आज Doctor Atul Sable, ABS news, Manchar, Ambegaon.